नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही lokmat पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत lokmat व्हिडिओचे संपादक आशिष जाधव सर आणि आपला आजचा विषय आहे भास्कर जाधवांचा पत्ता कट, आदित्य ठाकरेंचं नाव कुठून आलं? महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. नागपुरात हिवाळी अधिवेशन होतं आहे. आज पहिला दिवस होता आणि आज पहिल्याच दिवशी कालपासून अपेक्षा होती जो विषय रंगणार आहे, ज्याची चर्चा होणार आहे, तो विषय म्हणजे विरोधी पक्षनेतेपद. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद आणि विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद, दोन्ही विरोधी पक्षनेतेपद हे रिकामे आहेत आणि पहिल्यांदाच असं होतं आहे की अधिवेशन हे विरोधी पक्ष नेत्याविना होत आहे. त्यातलं चर्चेतलं म्हणजे विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद. याचं कारण असं आहे की नियम आहे की बाबा सभागृहात विधानसभा असेल, लोकसभा असेल, ॲटलिस्ट विरोधी बाकावर 10%, एखाद्या पक्षाचे 10% आमदार किंवा 10% सदस्य असेल तर त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं जातं. पण महाराष्ट्रात परिस्थिती अशी आहे की कुठल्याही एका पक्षाकडे, विरोधकांकडे 10% म्हणजे साधारणतः 28 आमदार हवे आहेत. शिवसेना ठाकरेंकडे 20 आमदार आहेत, त्यामुळे कोणत्याच एका पक्षाकडे 28 आमदार नाही आहेत. एकत्रित केले तर ते 28 आकडा पार होतो, पण एका पक्षाकडे नसल्यामुळे विरोधी पक्षनेतेपद हे लटकलेलं आहे. आता त्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती किंवा सरकार, मुख्यमंत्री घेतील असं बोललं जात आहे. पण त्यांच्याकडूनही आता खेळ खेळला जातोय. जे नावं आलेत, भास्कर जाधवांचं नाव ठाकरे यांच्याकडून देण्यात आलं, पण त्या नावावर अद्यापही निर्णय घेतला गेला नाही. पण आज अचानक उदय सामंत असं म्हणालेत की आदित्य ठाकरेंचं नाव कुठेतरी चर्चेत आहे किंवा त्यांचं नाव विचारात घेतलं जात आहे. त्यामुळे मध्येच भास्कर जाधवांऐवजी आदित्य ठाकरेंचं नाव चर्चेत आलं. भास्कर जाधव गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या अधिवेशनापासून किंवा हे सरकार स्थापन झाल्यापासून विरोधी पक्ष नेतेपदासाठी आग्रही आहेत, कारण की त्यांनाही माहिती आहे की आपलंच नाव पक्षाकडून हे दिलं जाणार आहे किंवा दिलं गेलं आहे, त्यामुळे ते आग्रही आहेत. पण अचानक आदित्य ठाकरे हे नाव आता नवीन चर्चेत आल्यामुळे भास्कर जाधवांचा पत्ता कट झालाय का आणि आदित्य ठाकरेंच्या गळ्यात अचानक ही माळ पडते का? आणि दुसरीकडे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद, जिथे आता काँग्रेसचं संख्याबळ जास्त आहे, अंबादास दानवे हे मागच्या अधिवेशनात निवृत्त झाले, त्यांच्यानंतर ते पद रिकामी झालं आणि आता संख्याबळ हे काँग्रेसकडे असल्यामुळे सतेज पाटील किंवा इतर काही नावं चर्चेत आहेत. पण विधानसभेतलं नाव चर्चेत या कारणाने आलंय की त्यात आदित्य ठाकरेंचं नाव आलंय. सर, काय वाटतंय, विधानसभा अधिवेशन साधारणतः 8 दिवसाचं अधिवेशन आहे, त्यात विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाईल का महाराष्ट्राला, ते कुठेतरी बघायला मिळेल का? आणि आगामी महापालिका निवडणुका ज्या मुंबई, पुणे किंवा मोठमोठ्या शहरांमध्ये आहेत, त्या दृष्टीने हे पद महत्त्वाचं मानलं जातं. तुम्हाला वाटतं की सरकारने इतके दिवस हे लटकवून ठेवले आणि निवडणुकीच्या तोंडावर हे पद दिलं जाईल, काय वाटतंय?
एक तर काही नीती नियम संकेत जे असतात त्यानुसार काही गोष्टी ह्या तांत्रिक अडचणीच्याही आहेत आणि काही गोष्टी ह्या राजकीयसुद्धा आहेत.
जोवर महाराष्ट्राच्या विरोधी पक्षनेतेपदाचा प्रश्न आहे तर विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेतेपद हे काँग्रेसचं संख्याबळ आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार जे आहेत विधान परिषदेवरती त्यांच्यापेक्षा तिकडे जास्त आहे. तेव्हा विधान परिषदेला काँग्रेसने आग्रह धरला की सतेज पाटलांना, जे त्यांचे विधिमंडळ पक्ष नेते आहेत विधान परिषदेमध्ये, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद द्या. आणि त्याच वेळेस काँग्रेसनी विधानसभेमध्ये अशी एक अनुकूलता दर्शवली की आम्ही तिथलं विरोधी पक्ष नेतेपद हे ठाकरेंच्या शिवसेनेला सोडू शकतो. आणि ठाकरेंनीसुद्धा तसं पत्र भास्कर जाधव यांना आम्ही विरोधी पक्ष नेता म्हणून निवडतो आहोत असं पत्र दिलेलं आहे. आता विषय असा आहे की जोवर 10% कोरम विरोधी बाकावर कोणी एक पक्ष पूर्ण करतो का, तर ती संख्या साधारणतः 28-29च्या मध्ये येते. आपण 29च धरूया आणि विधिमंडळ सचिवालय ते 29 धरत आहे. तर 29 संख्या असेल तर विरोधी पक्ष नेता सहज होईल. जसं आपण बघितलं की बिहारचा निकाल लागला आणि बिहारच्या निकालानंतर 10% आमदार हे राजदकडे होते आणि मग तिथे परस्पर विरोधी पक्ष नेता म्हणून तेजस्वी यादवांची घोषणा झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आत्ता 29 हा आकडा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे नाही, त्यांचे 20 आमदार आहेत. पण निवडणूकपूर्व युती जी होती ती महाविकास आघाडी म्हणून ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी ती निवडणूकपूर्व युती होती. आणि महाविकास आघाडी म्हणून ठाकरेंचे 20 आमदार, काँग्रेसचे 16 आमदार प्लस 10 आमदार हे शरद पवारांचे, असे करत नाही म्हटलं तरी 10, 36 आणि 16 जवळजवळ 46 आमदार हे होत आहेत. तेव्हा 46 आमदार हे महाविकास आघाडीचे होत आहेत. तेव्हा महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये जो प्रमुख पक्ष आहे, जो आता संख्येनं मोठा आहे, म्हणजे 20 आमदारांचा ठाकरेंची शिवसेना, त्यांनी सांगितलं की आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा विरोधी पक्ष नेता निवडतो आहोत. त्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ना हरकत नाही आहे, ना काँग्रेसची त्याला ना हरकत नाही आहे. कारण सेटलमेंट असं आहे की विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते म्हणून अंबादास दानवे जे होते ते निवृत्त झालेले आहेत, त्यामुळं विरोधी पक्ष नेतेपद विधान परिषदेतलं रिकामं आहे. अंबादास दानवेसुद्धा रिकामेच आहेत, कारण त्यांना पुन्हा निवडून यायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ द्या लागतील आणि त्यानंतर ते जेव्हा निवडणूक लागेल तेव्हा निवडून येतो म्हटलं मागच्या वेळेस सारखं स्थानिक स्वराज्य संस्थांमधून, तर तेव्हा जेव्हा निवडणूक लागेल आणि आत्ताची जी ऑनगोईंग स्थानिक स्वराज्य संस्थांची पूर्ण होईल त्यानंतर ते म्हणजे ते काही आता साधारणतः मला वाटत नाही 6-7 महिने येतील परत. तर मग आत्ता विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेतेपद हे रिकामं आहे. तिथं काँग्रेसला विधान परिषदेमध्ये संख्याबळानुसार सतेज पाटील यांचं नाव काँग्रेसने पुढं केलं, त्याला ठाकरेंच्या शिवसेनेचीही काही हरकत नाही आहे. मग विधानसभेमध्ये जिथे ठाकरे म्हणतायत की आमच्याकडे 20 आमदार आहेत, काँग्रेसचे 16 आणि शरद पवारांचे 10 असे म्हणून आम्ही महाविकास आघाडी म्हणून भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता निवडतो, आम्ही तसं पत्र देतो आणि तसं पत्र दिलेलं आहे. आता मुख्यमंत्री काल पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणाले की हा सरकारचा विषय नाही, विरोधी पक्ष नेतेपदाची निवड हा विषय विधानसभेचे अध्यक्ष म्हणजेच राहुल नार्वेकर यांच्या अखत्यारीतला विषय आहे आणि तिकडं विधान परिषदेमध्ये सभापती राम शिंदे यांच्या अखत्यारीतला विषय आहे आणि हे दोघेही म्हणतात योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ. तेव्हा राजकारण होतं आहे का? होय. लक्षात घ्या, एकतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा पहिला टप्पा तोही पूर्ण झालेला नाही, तोही मधल्या काळात हिवाळी अधिवेशन होतं आहे. आत्ता हिवाळी अधिवेशन जे आज सुरू झालं आहे, पहिलाच दिवस आहे आज 8 डिसेंबरचा, ते संपतंय 14 डिसेंबरला अधिवेशन संपतंय. सलग 7 दिवस कामकाजाचे लावले, अगदी शनिवारची 13 तारीख आणि रविवारची 14 डिसेंबरची तारीख, या दोन दिवशीसुद्धा कामकाज होणार आहे, सलग 7 दिवस. कारण मग पुन्हा आपल्याला माहिती आहे की 20 तारखेला 24 नगरपालिका नगरपंचायतीसाठी मतदान होतं आहे आणि 21 डिसेंबरला सर्व 288 ठिकाणी मतमोजणी निकाल आहे. तर अशा पद्धतीने 7 दिवसांचं अधिवेशन जर का सुरळीत पार पाडून न्यायचं असेल फ्लोअर मॅनेजमेंटच्या बाबतीत सरकारला, तर मला वाटत नाही की विरोधी पक्ष नेता दोन्ही सभागृहांचा हा शेवटच्या दिवशी झाला तर होईल, नाही तर होईना, होणारच नाही. मग आता या दरम्यान सत्ताधारी असू दे की विरोधक असू दे, <clears throat> सध्या जेवढं कामकाजातल्या प्रश्नांवरनं बातम्या होत नाहीत तेवढ्या सभागृहाच्या बाहेर दिलेल्या बाईट्सवरनं बातम्या होतात किंवा प्रतिक्रियांवरनं बातम्या होतात किंवा मीडिया सेंटरकडं जेवढं तुम्ही बोलता त्यातनं बातम्या होतात आणि प्रसारमाध्यमांचंही फावतं, कारण सगळं रेडीमेड मिळतं. उदय सामंत जे शिंदे सेनेचे नेते आहेत, मंत्री आहेत राज्याचे, त्यांनी सरळ सांगितलं की भास्कर जाधवांना ठीक आहे, त्यांचा अनुभव आहे, ते खूप ज्येष्ठ आमदार आहेत, अनेक वेळा निवडून आलेले आहेत, त्यांच्या बाबतीत पत्रही दिलं असेल, पण जेव्हा विरोधी पक्ष नेता <clears throat> निवड करण्याची वेळ येईल तेव्हा मात्र आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे केलं जाईल. आता हे मी सुद्धा एका शोमध्ये म्हणालो होतो, तुला माहिती आहे की जसं राहुल गांधींनी जी चूक केली ती आदित्य ठाकरेंनी केली नाही. म्हणजे राहुल गांधी <clears throat> 2004मध्ये पहिल्यांदा खासदार बनले, पण ते काही मंत्री बनले नाहीत. 2009मध्ये दुसऱ्यांदा खासदार बनले, ते काही मंत्री बनले नाहीत. आणि 2014मध्ये त्यांनी स्वतःला अचानक त्यांच्या पक्षाने त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार केला, त्यांचं सरकार गेलं, पक्षही विरोधी बाकावर आला आणि तेही काही होऊ शकले नाहीत. ती चूक मात्र आदित्य ठाकरेंनी केली नाही, म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षासाठी ती काही केली नाही. आदित्य ठाकरे पहिल्यांदा जसे 2019ला आमदार झाले तसेच ते कॅबिनेट मंत्री बनले आणि त्याचा फायदा त्यांना खूप चांगला झाला. वरळीमध्ये ते आमदार होते, दुसऱ्यांदा आता 2024ला निवडून आले. आणि अनेकांचं मत असं होतं तेव्हा, जेव्हा विरोधी पक्ष नेतेपद आदित्य ठाकरेंनी घ्यावं का, तर आपल्याकडे विरोधी पक्ष नेतेपद असावं असं पक्षाचं म्हणणं होतं आणि आदित्य ठाकरेंनी ते पद घ्यावं. कारण आत्ता कसं आहे, शिवसेनेमध्ये जी कोअर टीम आहे अश्विन, सचिन अहिर असतील, सुनील राणे असतील, आदित्य ठाकरे यांच्यासोबत आणखी किशोर पेडणेकर असतील, सुनील प्रभू असतील, अनिल देसाई असतील, संजय राऊत असतील, ही एक जी काही कोअर टीम आहे, अनिल परब असतील, ही आदित्य ठाकरेंच्या म्हणण्यातली आहे, ती काही त्यांच्या म्हणण्याबाहेरची नाही आहे. भास्कर जाधव हे थेट कोकणातनं जातात आणि त्यांच्याशी आदित्य ठाकरेंचा काही तेवढा रॅपो नाही आहे आणि म्हणून मग आदित्य ठाकरेंनीच विरोधी पक्ष नेतेपद का घेऊ नये असा विचार हा मातोश्रीवरती झाला. पण नंतर मग असा विषय झाला की आदित्य ठाकरेंना आपण एवढा कामी जुंपू नये, कारण आपल्याला मुंबई महापालिका काढायची आहे आणि आदित्य ठाकरे यांनी मुंबई महापालिकेसाठी खूप मेहनत घेतली आहे. म्हणजे विषयांची निवड असेल, प्रचार कशा पद्धतीनं गेला पाहिजे, काय गेला पाहिजे, त्यानंतर मुंबईतल्या अनेक प्रश्नांसाठी कशा पद्धतीनं पक्ष म्हणून आपण लढलं पाहिजे, उमेदवार हेरणे, त्यांच्यासाठी पक्ष कशी आपली यंत्रणा राबवणार, याचं सगळं कॅल्क्युलेशन्स आदित्य ठाकरे करतात. त्यांना आता आपण विरोधी पक्ष नेतेपदात गुंतवायचं नाही असा विचार होऊन मग भास्कर जाधव हे तडफदार आहेत, आक्रमक भाषण करतात आणि आता हल्ली ते बोलताना कुठली भीडभाड ठेवत नाहीत. म्हणजे ठाकरी भाषा तर होय, शिवसेना प्रमुखांची जी ठाकरी भाषा आहे ती अवगत झालेली आहे भास्कर जाधवांना आणि ते तसं बोलतात. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं वक्तृत्व खूप छान आहे, ते मुळातच चांगलं आहे आणि संसदीय अनुभव खूप जास्त असल्यामुळे त्यांना संसदेचे कोणते जे आयुधं असतात, जी नियमावली असते ती तोंडपाठ आहे आणि विरोधी पक्ष नेता पद मिळाल्यावरती एक मोठी प्रतिमा निर्माण होते, त्याचा त्यांना फायदा होईल, विषय काढतील, धारदारपणे तो लावून धरतील, तर भास्कर जाधवांची निवड केली. पण आता उदय सामंत असं का म्हणाले?
आता असं आहे की मीडियामध्ये बातमी सोडली जाते आणि आपणच विषय केला की आदित्य ठाकरेंना व्हायचं आहे का आणि आपल्याला इतकं स्पष्टीकरण द्यावं लागेल. आदित्य ठाकरेंनी पण बातमी सोडली की शिंदे सेनेचे 22 आमदार बघा कुठं आहेत ते, आमच्याकडे आल्यावर बोलू नका. मग चर्चा सुरू झाली की आदित्य ठाकरेच म्हणाले की शिंदे सेनेचे 22 आमदार फुटतायत का. आता यामध्ये ना दोन्ही बाजूंचं फावत आहे. सरकारला सुद्धा हे अधिवेशन जड जात आहे. याचं कारण असं आहे की जो अतिवृष्टीमुळं फटका बसलेला आहे राज्याला, खास करून मराठवाड्यातल्या शेतीला, तिथे आज तुम्ही 31,500 कोटींचं पॅकेज जाहीर केलं, त्यातले 21 कोटी तुम्ही दिलेले आहेत, उरलेले राहिलेले आहेत. आज मग पुरवणी मागण्या ज्या मांडल्या त्यामध्ये ती तजवीज केलेली आहे जवळजवळ 15,648 कोटींची. तर जिथे पूर्ण मराठवाडाला लागून काही विदर्भातले 3 एक जिल्हे आणि सोलापूर एक, इथे पूर्णपणे नासाडी आहे, तिथे मदत करायची आहे, तिथला शेतकऱ्याला पुन्हा उभं करायचं आहे. रब्बीचा हंगाम यंदा राज्यात पूर्णपणे झोपलेला आहे. जिथं फार नुकसान झालं होतं खरीपाच्या हंगामात, माझं जिथे जमिनीच्या जमिनी माती खरडून गेलेली आहे, तिथं रब्बीचा हंगाम हा शेतकऱ्यांच्या भाषेत बोंबललेला आहे. मग अशा वेळेस अतिवृष्टीसाठी अजून मदत हवी आहे, केंद्राची मदत हवी आहे. त्याचबरोबर पुढचा हंगाम जो आता येईल खरीपाचा, तिथे भरीव मदत सरकारनं शेतकऱ्यांना केली पाहिजे, त्याच्या आधी हमीभाव नीट दिला पाहिजे त्यांच्या शेतमालाला, असा सगळा विषय आहे. शेतकरी कर्जमाफी हा जो विषय आहे सरकारनं बाहेरच्या बाहेर सलटवला. म्हणजे हे अधिवेशन लागण्यापूर्वीच बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांनी आंदोलन केलं. त्या सरकार म्हणालं की जून 2027 पर्यंत आम्ही शेतकरी कर्जमाफी देऊ आणि बच्चू कडूही नाचायला लागले की सरकारनं तारीख दिली, तारीख दिली, तारीख दिली. सरकार म्हणाले होय, बच्चू कडूंना आम्ही तारीख दिलेली आहे आणि सध्या कर्ज वसुलीला स्थगिती आहे. कर्ज वसुलीला स्थगिती आहे, मान्य आहे, पण मग पीक विम्याचे पैसे येत नाही आहेत. पीक विम्याचे पैसे नाहीत ही बोंब राज्यात सर्वत्र आहे. शून्य उपयोग हा पीक विमा योजनेचा झालेला आहे अशी ओरड होते आहे. त्याचबरोबर नवं कर्ज जे हवं आहे त्याचं पुनर्गठन कशा पद्धतीने होईल, काय होईल, हे प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहेत आणि हे सगळे प्रश्न आत्ता या हिवाळी अधिवेशनात येणार आहेत. त्याचबरोबर राज्यात कायदा व सुव्यवस्थेचे काही प्रश्न आहेत, काही संशयास्पद मृत्यूचे प्रकरणांचे काही प्रश्न आहेत आणि अशा सर्व पातळीवरती काही जमीन घोटाळ्याचे प्रकरणं आहेत. अशा सर्व पातळीवरती हे अधिवेशन जरी विरोधी बाक हा 50च्या आत असला तरीसुद्धा हे अधिवेशन दिसतं तितकं सोपं नाही. आणि मग फ्रॉम the day one अशा पद्धतीनं की हे अधिवेशन असं की जिथे विरोधी पक्ष नेताच नाही आहे दोन्ही सभागृहांमध्ये, विरोधी पक्ष नेताशिवाय दोन्ही सभागृहांचं कामकाज सरकार हाणून नेईल असं वातावरण निर्मिती झाली की विरोधक हे खचतात. उद्धव ठाकरे स्वतः नागपूरला चालले आहेत.
ते तसे आमदार आहेत विधान परिषदेचे. मी मागे म्हणालो होतो, त्यावरती शोसुद्धा केला की उद्धव ठाकरेंनी आपल्या आमदारकीला न्याय देण्यासाठी विधान परिषदेच्या कामकाजात सहभागी व्हायला पाहिजे. मग तो प्रश्नोत्तराचा तास असेल, प्रश्न विचारणं असेल, सरकारला बोलतं करणं असेल, हे उद्धव ठाकरेंनी आमदार म्हणून केलंच पाहिजे, त्यात कुठलाही कमीपणा नाही. तुम्ही विधान परिषदेवरती गेलात ना आमदार म्हणून, मग तुम्ही आमदारकीला न्याय द्या. पण आता कळतंय की उद्धव ठाकरे 11 आणि 12 तारखेला नागपुरात असणार आहेत आणि मग ते गेले की सभागृहात काही वेळ बसतात, फोटो सेशन होतं. सांगायचं हे आहे की आत्ता विरोधी पक्ष नेता नाही दोन्ही सभागृहात, विधानसभेला तो द्यायचा नाही जवळजवळ असं निश्चित झालेलं आहे या अधिवेशनात तरी, पुढचंही कदाचित येईल की नाही I doubt. विधान परिषदेचा एखाद्या वेळेस, विधान परिषद ही ऑनगोईंग आहे आणि ते permanent house of the legislature आहे, म्हणजे ते कायमस्वरूपी सभागृह आहे, वरिष्ठांचं सभागृह आहे, तिथे एखाद्या वेळेस विरोधी पक्ष नेतापद दिलं जाऊ शकतं, तिथे एखाद्या वेळेस होईल. पण भास्कर जाधव किंवा आदित्य ठाकरे या दोघांपैकी एकाचा नंबर लागायचा असेल, मी म्हणतोय भास्कर जाधवच होतील, आदित्य ठाकरे काही होणार नाही. पण भास्कर जाधवांना तरी करतील का, तो मला डाऊट आहे की या अधिवेशनामध्ये भास्कर जाधवांची निवड ही विरोधी पक्ष नेता म्हणून विधानसभेची ही सन्मानानं केली जाईल, त्यांना विरोधी पक्ष नेतेपदी बसवलं जाईल, असा काही सोहळा या अधिवेशनादरम्यान होईल, I doubt. आता राहिला प्रश्न हे अधिवेशन. बघा, अजित पवार यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाईल. अर्थमंत्री म्हणून सर्वाधिक वेळा त्यांनी जसा अर्थसंकल्प मांडला महाराष्ट्राचा, तसंच पुरवणी मागण्या सर्वाधिक रकमेच्या ह्या अजित पवारांनीच मांडल्या. म्हणजे एक साधं उदाहरण घ्या, चालू आर्थिक वर्ष पहिलं जे अधिवेशन झालं या वर्षीचं मार्चमध्ये, ज्याला आपण बजेट अधिवेशन म्हणतो, त्यामध्ये राज्याचं बजेट मांडलं. त्याचं आकारमान किती होतं? 7 लाख कोटी रकमेच्या खर्चाचं बजेट होतं. आणि त्याच अधिवेशनात बजेट मांडून झाल्यावरती पुन्हा 6,486 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या. म्हणले बजेटमध्ये नाही, आणखीन पाहिजेच आहे खर्च, जरा वाढताच आहे, लाडकी बहीण वगैरे खूपच डोक्यावर आहे, तर ते अजून त्यांनी 6,486 कोटी रुपये पुरवणी मागण्या दाखवल्या. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे पावसाळी अधिवेशन आलं, तिथेही पुरवणी मागण्या मांडल्या. त्या किती मांडल्या? त्या 57,509 कोटी रुपयाच्या मांडल्या. या अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी आजच पुन्हा पुरवणी मागण्या मांडल्या. त्या किती मांडल्या? 75,286 कोटीच्या. याचा अर्थ काय? सरकारचा खर्च काय आवरला जात नाही आहे, देणीच एवढी झालेली आहे.
कर्जाची रक्कम हप्त्यापोटी द्यावी लागते आहे, प्रशासकीय खर्च कमी होत नाही आहे. लाडकी बहीण तिच्यासाठी या पुरवणी मागण्यांमधून 6,103 कोटीची तजवीज केलेली आहे आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई जी शेतकऱ्यांना देण्यात येते आहे त्याच्यासाठी 15,648 कोटी असे म्हणून टोटल खर्चच भागत नाही आहे म्हणून 75,286 कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्या. म्हणजे 7,000 कोटी खर्चाचं बजेट मांडून ज्यामध्ये तुटीचा तो अर्थसंकल्प आहे, त्यानंतरही जवळजवळ आता नाही म्हटलं तरी 1.5 लाख कोटींच्या पुरवणी मागण्या आतापर्यंत 3 वेळा मांडल्या आहेत. म्हणजे हे जे आकारमान असेल यांनी काय होतंय, आपला जो कर्जाचा डोंगर आहे तो 9 लाख कोटीपर्यंत चाललेला आहे. 9 लाख कोटीच्या वर जर का कर्जाचा डोंगर जात असेल तरी सरकार म्हणतंय की नाही, आमची ऐपत आहे कर्ज उभारण्याची, कर्ज घेण्याची, आणि आपल्याकडं आपण नाही करणार तर कोण करणार, कारण राज्य प्रगतीपथावर न्यायचं आहे. आता प्रगतीपथावर राज्य जात आहे का? होय. म्हणजे अनेक असे सेक्टर्स आहेत की जे नव्यानं ओपन झालेले आहेत आणि तिथनं उद्या मिळकत वाढणार आहे, आज भले ते दिसणार नाही, पण त्यासाठी जो पायाभूत सोयीसुविधांवरती खर्च व्हायला पाहिजे तो तितकासा होतो का? मग लाडकी बहिणीला खर्च, शेतकरी नुकसान भरपाई ही इमर्जन्सी कंटिन्जन्सी खर्च आहे, हा ऐनवेळी आसमानी संकटाचा खर्च आलेला आहे हा अतिवृष्टी देण्यासाठी. मग शेतीत तेवढी गुंतवणूक आपण करणार आहोत का? असे जे प्रश्न उपस्थित होतात आणि त्यामध्ये अधिवेशनादरम्यान चर्चा व्हायला पाहिजे, साधक बाधक चर्चा व्हायला पाहिजे की तुम्ही इतक्या मोठ्या जवळजवळ आतापर्यंत 1.5 लाख कोटींच्या पुरवणी मागण्या मांडल्या आहे डिस्पाईट 7 लाखाच्या बजेट नंतरही, तर मग तुम्ही काय करताय, कसा विनियोग करताय, याचा लेखाजोखा हा पटलावरती येऊ द्या. तशी चर्चा दोन्ही बाकाकडनं, सत्ताधारी आणि विरोधी बाकाकडनं होऊ द्या. सुधीर मुनगंटीवारांसारखे माजी अर्थमंत्री आहेत ज्यांनी मागच्या दोन्ही अधिवेशनांमध्ये याच फायनान्शियल फ्रंटवरती सरकारला प्रश्न उपस्थित केले होते. म्हणजे सुधीर मुनगंटीवारांचं कौतुक यासाठी की त्यांनी शक्तिपीठ महामार्ग कशासाठी असा सवाल उपस्थित केला की जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा 20,000 कोटी लागतात असं सुधीर मुनगंटीवार म्हणाले होते. तर मला असं म्हणायचं आहे की विरोधी पक्ष नेता हा देणे न देणे, जरी राजकीय उत्तरं आली असतील सरकारकडनं की विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांचा तो निर्णय आहे, पण सरकार विधानसभेला विरोधी पक्ष नेता देईलच, I doubt या अधिवेशनात देईल मला वाटत नाही. एखाद्या वेळेस शेवटच्या दिवशी विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद जाहीरही करतील, कारण ते permanent house of the legislature आहे म्हणून. पण ही जी सध्याची विधानसभा आहे की जिथे सिंगल पार्टी कोरम पूर्ण होत नाही 29 आमदारांचा, 20च आमदार आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेकडं. पण निवडणूकपूर्व आघाडी म्हणून महाविकास आघाडी यांच्याकडं 29चा कोरम पूर्ण होतोय आणि महाविकास आघाडी म्हणून पत्र देत असेल की भास्कर जाधवांना करा आणि पुन्हा जाऊन भेटत असतील आणि तिकडे सतेज पाटलांना करा, असे सगळेच महाविकास आघाडी म्हणून करत असतील तर दोन्हीकडं विरोधी पक्षनेता हा आला पाहिजे. कारण विदाऊट विरोधी पक्ष नेतेपद सभागृहात कामकाज रेटून नेणे हे सरकारच्या दृष्टीनं चांगलं नाही आहे. आणि एक साधक बाधक चर्चा, कारण ते कायदेमंडळ आहे जिथे आपण लोकांच्या प्रश्नांची उहापोह करतो, लोकांसाठी कायदे बनवतो म्हणून त्यांना कायदेमंडळ म्हणतो, आणि तिथे विरोधी पक्ष नेता नाही तर मग लोकांचा तो जो आवाज आहे खरा तो तिथं नसेल तर मग सत्ताधाऱ्यांकडे कितीही पार्श्वभूमी असू दे, काहीही असू दे, त्याला काय अर्थ तसा राहत नाही. पण शेवटी एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या नाट्यामध्ये ह्या गोष्टी होतात. कारण यामध्ये सध्या महाविकास आघाडी आणि महायुती जर का तुम्ही बघितली तर महायुती भक्कम आहे, पण त्यांच्यात ताळमेळ नाही आहे, सरकारमध्ये ताळमेळ नाही आहे. उसनं अवसान आणून मग वेळ मारून नेली जाते. पण पक्षप्रवेश असतील, फोडाफोडी असतील, एकमेकांना शह देणं असेल, एकमेकांचे फंड आटवणं असतील किंवा थांबवणं असेल, आणि मग दिल्लीवारी होते एकनाथ शिंदेची की त्यांच्या मंत्र्यांचे फंडच थांबवून ठेवले आहेत वगैरे वगैरे, असं बरंच काही होतं. आणि तिकडे विरोधी बाकावरची परिस्थिती फार वेगळी आहे. शरद पवारांचा पक्ष अजित पवारांच्या पक्षासोबत आहे की काय अशी परिस्थिती निर्माण व्हावी इतकं त्यांचं मेटकूट जुळलेलं आहे सध्या. आणि काँग्रेस ही एकाकी आहे, तिला एकाकीच लढायचं आहे. राहिला प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेचा, तर त्यांचं पूर्ण लक्ष आता मुंबई महापालिकेवरती आहे. ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यांचा अजेंडा हा मुंबई महापालिकेचा. तेव्हा विरोधकांची ही जी सगळी घिसाडघाई आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांचं फावतं आहे. पण यामध्ये राज्याचं काय, इतकं भक्कम सरकार असताना राज्यासाठी ते राबताना विरोधी पक्षालाही विश्वासात घेऊन सरकार चाललं पाहिजे, प्रशासन चाललं पाहिजे आणि राज्य दिवसेंदिवस प्रगतीपथावरती गेलं पाहिजे. राज्यातलं सामाजिक सौहार्द जे आहे ते उत्तम राहिलं पाहिजे. आरोग्य जसं आपण चांगलं राखतो तसंच सामाजिक सौहार्दसुद्धा चांगलं राहिलं पाहिजे. पण आपण जर का बघितल्या रोजच्या बातम्या तर लक्षात येतं की कायदा व सुव्यवस्था अशी थेट तशी नाही, पण अनेक असे जे संशयास्पद मृत्यू किंवा अत्याचाराच्या घटना पुढे येत आहेत त्यातनं काही प्रश्न हे सरकारला नक्कीच विचारावे लागतील. कारण असं होत नाही की विरोधी पक्षात आवाजच नाही. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, विरोधी पक्षनेते नसल्यामुळे आज कोणी उठतं आणि आरोप करतं, कोणी उठतं सरकारला जाब विचारतं, आणि जे राजकीय लोक नाही आहेत, माहितीच्या अधिकारातले कार्यकर्ते किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्या म्हणण्याला वजन वाढलं आहे. कारण आता समाजाचा विश्वास त्यांच्यावर आला की हेच न्याय देऊ शकतात आणि मग ते RTI मार्फत लढतील, कोर्टात जाऊ म्हणतील, सरकारवर दबाव आणतील, असं त्यामध्ये विरोधक कमजोर होत आहेत. तो राजकीय भाग आहे डावपेचाचा सत्ताधाऱ्यांचा. पण यामध्ये राज्याचं हित कुठे जपलं जात आहे? राज्याचं हित जेव्हा जपलं जाईल जेव्हा विरोधी पक्ष नेते हे राज्याच्या जनतेचा आवाज बनून आपापल्या सभागृहांमध्ये म्हणजेच विधिमंडळामध्ये आवाज उठवतील, विरोधकांचं सरकार ऐकेल आणि राज्याच्या हिताचे प्रश्न सोडवणूक करताना त्यावरती साधक बाधक चर्चा राज्याच्या हिताची होईल. हे जर का होत नसेल तर मग तुमच्याकडे कितीही बहुमत असू द्या आणि तुम्ही कितीही विखुरलेले असू द्या विरोधी बाक म्हणून, त्याला काय अर्थ राहत नाही.
तर एकूणच विरोधी पक्ष नेतेपद पुढचे जे काही अधिवेशनाचे दिवस बाकी आहेत त्यात पाहायला मिळतं का, कोणता नेता त्या पदावर बसतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच अधिवेशनाला सुरुवात झाली, या चर्चा सुरू झाल्या, त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.